महाराष्ट्र राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचाऱ्यांचा भर पावसामध्ये नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, महाराष्ट्र राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी यांनी पुकारलेल्या संपानुसार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हा सर्व कंत्राटी कर्मचारी यांनी भर पावसामध्ये नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. यामध्ये संपाला समुदाय आरोग्य अधिकारी पाठिंबा देत या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नांदेड जिल्हा समुदाय आरोग्य अधिकारी अध्यक्ष सोमेश मारावार तसेच सर्व समुदाय आरोग्य अधिकारी हे या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात ही महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून I T I येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी घोषणाबाजी करत हा मोर्चा संपवण्यात आला. यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यात यावे ही प्रमुख मागणी होती. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
आम्ही गेल्या अनेक दिवसापासून आपल्याला माहीत आहे, जिल्हा परिषद कार्यालयासमोर एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आम्ही बसलेलो आहोत. आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे, परंतु अजूनही गेल्या दहा वर्ष झाले आमचे जे कर्मचारी दहा ते पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत त्यांना अजूनही शासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेता कंत्राटी पद्धतीनेच ठेवलेले आहे. आणि आमची जी मुख्य मागणी आहे की या सर्वांना परमनंट केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जे इतर आम्ही वीस मागण्या घेऊन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलेला आहे. आपण पाहतो की संपूर्ण जिल्ह्यामधून सोळा तालुक्यामधून जवळपास दोन ते तीन हजार लोकसंख्येमध्ये आज एवढ्या भर पावसामध्ये सुद्धा आमचे भगिनी आणि बांधव या ठिकाणी आलेले आहेत. या आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की या त्यांची दखल घ्यावी, या आंदोलनाची दखल घ्यावी. आणि एवढंच सांगू इच्छितो की आमची जी मागणी आहे अत्यंत छोटी मागणी आहे, जास्त मागणी नाही. कारण सुप्रीम कोर्टानं सुद्धा निर्णय दिलेला आहे की दहा वर्ष व त्यापेक्षा ज्यांची सेवा झाली त्यांना परमनंट करण्यात यावं. हायकोर्टानं दिलेला आहे आणि राज्यपालांनी सुद्धा या बाबतीत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. एवढंच नाही तर मागच्या वेळेस आम्ही आझाद मैदान येथे सदतीस दिवसाचं आंदोलन केलं होतं आणि नागपूरच्या अधिवेशनावर सुद्धा आम्ही मोर्चा काढला होता. आणि त्यामुळं त्या अधिवेशनावर मोर्चा काढण्याचा एवढा परिणाम झाला की शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला. मंत्रिमंडळ ठरावामध्ये दहा वर्षे ज्यांची सेवा झाली त्यांना कायम करण्याचा निर्णय घेतला, जी आर सुद्धा काढलेला आहे. परंतु आज दीड दीड वर्ष झालेला आहे कालावधी संपून, परंतु अजूनही त्या जी आरची अंमलबजावणी केली जात नाही, आम्हाला अजूनही परमनंट केलं जात नाही. आणि या माध्यमातून त्या कलेक्टर ऑफिसला आम्ही धडक मोर्चा यासाठी काढलेला आहे की आमची जी मागणी आहे तात्काळ शासनाला माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, सचिव असतील यांच्या पुढे आमचे घराणे मांडावे आणि आम्हाला न्याय मिळावा अशा पद्धतीचं आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि जर आमच्या आंदोलनाला दखल घेतली नाही, या भर पावसामध्ये जरी आम्ही मोर्चा काढून जर आमची आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही फार मोठं याच्यापेक्षाही जास्त मोठं आंदोलन करू, आझाद मैदान मुंबई येथे धडक मोर्चा काढू, मुख्यमंत्र्यांना घेराव घालू, अशा प्रकारचं आमचं पुढचं नियोजन आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज I T I corner पासून जिल्हाधिकारी कार्यावर कार्यालयावरती सर्व एन एच एम बंधू भगिनींचा, सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा धडकलेला आहे. दिनांक एकोणीस ऑगस्ट पासून एन एच एम समितीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत आंदोलन होत आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने समायोजन करण्याचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर सुद्धा जी आरला सव्वा वर्ष ओलांडून सुद्धा एकही कॅडरचं समायोजन झालेलं नाही. त्याच पद्धतीने नांदेड जिल्ह्यातील सगळे समुदाय आरोग्य अधिकारी सोमवारपासून या संपामध्ये सहभागी होत आहेत. समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या मागण्या सहा वर्षाच्या नंतर समावेशन असेल, एकत्रित मानधन असेल आणि केडर निर्मिती असेल, या प्रमुख मागण्या आम्ही घेऊन या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. तरी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला शासनाला विनंती आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार आहोत. आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती सगळ्या नांदेड जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा भव्य मोर्चा अतिशय मोठ्या संख्येने झालेला आहे.
एवढ्या प्रचंड पावसामध्ये देखील आपण मोर्चा काढलेला आहे.
प्रचंड पाऊस असेल, प्रचंड ऊन असेल किंवा कोविड काळातील कठीण काळ असेल, आरोग्य कर्मचारी, आरोग्य अधिकारी हे कोणत्याही कार्याला भीत नाहीत, हे या आजच्या मोर्चावरून लक्षात येते. शासनाला माझी विनंती आहे, कोविड काळामध्ये आम्ही जीवाचं प-, पर्वा न करता काम केलेलं आहे. आमचे लहान मुलं मुलंबाळं घरी असून सुद्धा आम्ही कामावरती जात होतो, तरी शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्य-, कार्यालयांना काहीही दिलं नाही. आज या मोर्चातून आम्हाला मागणी आहे की आमच्या सगळ्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
मोर्चा सहभागी होते.
या जिल्ह्यातील जवळजवळ सोळाशे अधिकारी आणि कर्मचारी आजच्या मोर्चामध्ये सहभागी आहेत.
नमस्कार, मी समुदाय आरोग्य अधिकारी आहे. त्या भर पावसामध्ये आम्ही शासनाला विनंती करत आहोत, हात जोडले, निवेदन दिले, आता सर्व काही करून झाले, आमचा अंत पाहू नका. सहा वर्षाच्या नंतर जे काय आरोग्य समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचं समायोजन आहे ते करा. तसा केंद्र शासनाचा आदेशच आहेत, पण शासनाने काही हे केलेलं नाही. एकत्रित समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचं एकत्रित मानधन ह्या सगळ्या मागण्यांचा त्यांनी विचार करावा. भर पावसामध्ये आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. जसं आम्ही जीवाची पर्वा न करता काम करतो, तसं जीवाची पर्वा न करता आज एवढ्या पावसामध्ये सगळे समुदाय आरोग्य अधिकारी तसेच एन एच एमचे सगळे कर्मचारी आणि सर्व संघटनांचे लोक इथे जमलेलो आहोत. त्या सर्व गोष्टीचा शासनाने गांभीर्याने विचार कर-, करावा, अन्यथा ह्याचे परिणाम फार वाईट होतील.
मोर्चा कुठून कुठपर्यंत काढण्यात आला होता?
मोर्चा I T I corner पासून ते साठे चौकापासून इथे आपल्या कलेक्टर ऑफिसवरती काढण्यात आलेला आहे. हे आमचं आंदोलन सुरूच आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन अजून तीव्र स्वरूपाचं करू आम्ही.